हे गाणं, हा चित्रपट सगळं हेच सांगतोय की एकत्र या, सेलिब्रेट करा आणि अशा पद्धतीची मराठमोळी हळद जी मुलाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी फार कमी वेळा आपल्याला बघायला मिळते, ती या चित्रपटाच्या निमित्ताने बघायला मिळते. तर सिद्धू असं प्रयत्न करतोय की ते चाटायचंय का, म्हणजे तू बोट इथे आण मग चाटतो मी, तर सिद्धूने असं केलं आणि तिने इथे लावलंय.
Compliment. I am very good at giving compliments. He is not.
मला खूप मजा येत होती जेव्हा जेव्हा रिटेक होत होते ना आणि अ, क्षिती यार नीट नाच यार, क्षिती यार एनर्जी. माझ्या मैत्रिणी कधीच माझ्याबद्दल अशी कंप्लेंट करत नाहीत.
त्या मैत्रिणी तुझ्याबरोबर राहत नाहीत ना, त्या जातात ना त्यांच्या त्यांच्या घरी निघून. राहते मी.
ती अशी ना, ती- मला तिच्या चेहऱ्यात ससा दिसायला लागला एकदम. मला वाटतं बास आता हे <laughs> हे एवढी खूप छान झालेली आहे.
कसं करणार ते मॅनेज?
एकदा डोळ्यातही गेलं होतं ते बटरस्कॉच, बटरस्कॉच टुक.
ठीक आहे यार. सो माझ्यामुळे त्याचे फार रिटेक झाले आणि सिद्धू एकदा मला म्हणाला, क्षिती मी तुला मारेन.
I am excited.
नमस्कार, मी ऐश्वर्या, प्लॅनेट मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आता माझ्यासोबत फर्स्ट क्लास क्षिती आणि हेमंत आहेत. तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. खूप सुंदर दिसताय. म्हणजे तुमच्या लग्नातली हळद तर आम्ही नव्हती अनुभवली, पण आता तुम्ही इथे जे काही सेलिब्रेट केलं सो आम्हाला तुमच्या हळदीमध्ये आल्यासारखंच वाटलं आणि इतकं सुंदर सॉन्ग तुम्ही केलंय, ती खरोखर पर्वणी असणार आहे आता सगळ्यांसाठीच. सो हे सॉन्ग शूट करतानाचा काय एक्सपिरियन्स होता? इवन हे सॉन्ग बनवताना माइंडमध्ये काय थॉट होता?
थॉट एवढाच होता की संपूर्ण फॅमिलीला मजा करता आली पाहिजे आणि म्हणूनच आपण म्हणलंय की आता एकत्र यावंच लागतंय, म्हणजे संपूर्ण कुटुंबाला एकत्र यावं लागणार. जे कोणी बऱ्याचदा असं असतं की मुलं पुण्या मुंबईत आहेत किंवा अजून कोणीतरी कुठे आहे, परदेशात आहे, पण एकत्र आलं पाहिजे, एकत्र सेलिब्रेट केलं पाहिजे. आणि हे गाणं, हा चित्रपट सगळं हेच सांगतोय की एकत्र या, सेलिब्रेट करा आणि अशा पद्धतीची मराठमोळी हळद जी मुलाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी फार कमी वेळा आपल्याला बघायला मिळते, ती या चित्रपटाच्या निमित्ताने बघायला मिळते. आणि ऑफकोर्स मी आत्ता हे सगळे इंटरव्ह्यू चालू असताना साईड बाय साईड लोकांच्या रिॲक्शन्स बघतोय, तर त्या खूप सुंदर येत आहेत आणि पटापट व्ह्यूज वाढत आहेत, त्यामुळे I am excited.
Wow! खूप छान. आणि त्याचप्रमाणे तुम्ही या डान्समध्ये क्षिती मॅमना सुद्धा नाचवलंय. म्हणजे घरी I can understand थोडंसं वेगळं चित्र असू शकतं.
हो हो, घरी वेगळं, मी नाचत असतो आणि ती बसलेली असते.
<chuckles> पण हे जे सुख तुम्हाला मिळालं म्हणजे तर ते कसं काय?
हम्म.
काय वर्णन कराल शब्दात?
मला खूप मजा येत होती जेव्हा जेव्हा रिटेक होत होते ना आणि अ, क्षिती यार नीट नाच यार, क्षिती यार एनर्जी दे यार वगैरे. आणि अ, यात एक अ, ब- एक स्टेप आहे, तुम्ही बघितली असेल, एक अख्खा वन शॉट आहे ज्याच्यामध्ये सिद्धू सगळ्यांना म्हणतो की अ, ब- परत जेवायला घाला आणि मग आम्ही नाचतो आणि उषा मॅम बसलेल्या आहेत तिथे येऊन तो जेवायला घालतो. सो याच्यामध्ये शॉट असा होता की सिद्धू असा उभा आहे, तिथून पुन्हा असा जातो, हां, आणि पुन्हा असा येतो आणि मग त्याच्या मागनं क्षिती येते आणि बटरस्कॉच या शब्दाला तिने बटरस्कॉच असं इथे लावायचं होतं.
ओके, मग त्याचे तीन एक टेक झाले आणि त्या तीन टेकला ते आईस्क्रीम आईस्क्रीम इथे लागलं. मग मी असं म्हणलं, आपण असं करूया, आपण बदलूया, तू असं कर, तू फक्त बोट इथे ने, सिद्धू ते बटरस्कॉच असं चाटेल, ओके असं करूया. तरीही शेवटी ते चुकलं. आत्ताही तुम्ही जर गाणं बघाल तर सिद्धू असं प्रयत्न करतोय की ते चाटायचंय का, म्हणजे तू बोट इथे आण मग चाटतो मी, तर सिद्धूने असं केलं आणि तिने इथे लावलंय.
अगं हे बघ, आता मी हील्स काढून उभी, आता मी हील्स घातले तर नाच नाचायचं होतं, मी हील्स घातले नव्हते. ह्याच्यापेक्षा सिद्धू उंच आहे. इमॅजिन मी एवढीच आहे, माझा हातच पोचे ना, माझा कधी डोळ्यात ते ते मॅ- कसं करणार ते मॅनेज?
एकदा डोळ्यातही गेलं होतं ते बटरस्कॉच, बटरस्कॉच टुक.
हो ठीक आहे यार. सो माझ्यामुळे त्याचे फार रिटेक झाले आणि सिद्धू एकदा मला म्हणाला, क्षिती मी तुला मारेन, ते नीट लाव. म्हटलं हो. सो सो होते एक माझ्या आठवणीत राहणार आहे हा बटरस्कॉचचा किस्सा.
पण तुम्ही डान्स केलात आणि तो सुद्धा इतका छान एनर्जेटिक केलाय, तर याचा एक्सपिरियन्स कसा होता?
खूप मस्त, मला खूप आवडतं नाचायला. मी अनेक वेळेला अम, आमच्या मित्रांचं काही लग्न असो काही असो त्याच्यात अ, मी हा धतिंग नाच खूप करते, मला खूप आवडतं. आणि ह्याच्यात करायला मिळाला बरोबर सिद्धू अमेय, त्या आजी ज्या ऐंशी वर्षाच्या आहेत त्यांच्याकडे बघून अ, असं नाही अ, म्हणता आलं की आता आम्ही जरा दमलो, कारण त्या फुल तुम्ही आत्ता पण पाहिलं असेल तर त्या फुल एन्थू आहेत, त्या थांबत नाहीत.
त्या थांबत नाही.
दुसरा आमच्यातला मेजर डान्सर तो कुठे आहे माहिती नाही मला, म्हणजे हरीश दुधाडे, तो डो मेन डान्सर आहे, त्याच्यानंतर आम्ही येतो, कारण तो डोक्यात जाण्या इतक्या रिहर्सल करत होता आणि तो इतकं परफेक्ट करत होता की आम्हाला कंटाळा आला त्याचा की तू जरा चूक ना यार, कारण आम्हीच चुकतोय आणि ओरडा खातोय आणि हरीश खूप सिन्सिअरली सगळं करतोय.
हरीश दुधाडे, खरं तर आम्ही त्याला मेन डान्सर म्हणतो.
सो ते एक जरा या गाण्याच्या बाबतीतलं आमचं दुःख होतं की हरीश खूपच नीट नाचत होता आमच्यापेक्षा.
ओके. पण आता इतका सुंदर हळदी समारंभ पार पडला. मला तुमच्या दोघांच्या हळदीविषयी विचारायचं आहे, की तुमच्या हळदीला जेव्हा तुम्ही दोघं वेगवेगळे होतात आणि हळद तुम्हाला लागत होती, तेव्हा मनामध्ये काय विचार होते किंवा एखादी आठवण?
आपण एकत्र होतो ना हळद लावली तेव्हा आदल्या दिवशी.
एकत्र म्हणजे आम्ही असं ठरवून केलं की आपण आदल्या दिवशीच हॉलवर जाऊन राहूया आणि आदल्या दिवशी म्हणजे आता ते काय म्हणतो त्याला इंटरकास्ट असं ते आमचं लग्न होतं, त्यामुळे हिच्याकडच्या पद्धती वेगळ्या, माझ्याकडच्या पद्धती वेगळ्या. पण यांनी असं ठरवलं की नाही, आपण मिळून आज रात्री आपण त्याच्यापेक्षा हळद हां सगळं करू, सगळं करू.
दोन्ही पद्धतीने करू, एक हळद खेळू आपण सगळे मिळून.
आणि मग ती हळद खेळायचं ठरलं. आणि मग हळद लागताना ना ह्या बिचारीला असं होत होतं की खूप पाहुणे होते आणि हिला बेसिकली खूप खूप लोक असे इथे आले की
हा, थोडा मला क्लॉस्ट्रोफोबिया होता, मग खूप लोक आले की असं होतं बॅक ऑफ, मग मागे सारखा थोडे.
सो तिला जरा हे व्हायला होतं. आणि ती अशी ना, मला तिच्या चेहऱ्यात ससा दिसायला लागला एकदम, म्हणजे ना ती अशी होती, खूप बाय
नाही.
खूप बायका येऊन तिला हळद लावत होत्या. मग अचानक गर्दी होत होती, कोणी कोणी असे हात लावतात, कोणी कोणी असं नाकाला. सो तिचं असं आलं हां. आणि तर मी ना एका पॉईंटला असं म्हटलं, मला वाटतं बास आता हे हे एवढी खूप छान झालेली आहे, आता आप- आम्ही चेंज करतो आणि मग आपण डान्स करूया.
पण त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी खूप नाच केला, सगळ्यांनी मिळून, मित्रमंडळ, आई, ह्याची आई, माझी आई, तर खूपच मजा आली.
मस्त मस्त. अ, तुम्ही सांगतानाच माझ्या डोळ्यासमोर ते चित्र आलं. पण आता जाता जाता लास्ट एक मे- अ, दोघांनाही आता तुम्ही दोघंही खूप छान दिसताय, तर एक छान छान कॉम्प्लिमेंट द्या जाता जाता.
Compliment, I am very good at giving compliments, he is not. हो, त्याला अगं मी आत्ता येताना सुद्धा त्याला विचारलं, मी म्हटलं हेमंत मी नाही का चांगली दिसत आहे का, मी चांगली दिसते का, काय हे बदल केस बॅग.
पण बाकी माझ्या मैत्रिणी कधीच माझ्याबद्दल अशी कंप्लेंट करत नाहीत.
त्या मैत्रिणी तुझ्याबरोबर राहत नाहीत ना, त्या जातात ना त्यांच्या त्यांच्या घरी निघून, राहते मी. कॉम्प्लिमेंट म्हणजे छान दिसतोय तो मला, तो अदरवाईज सुद्धा कुर्त्यात वगैरे भयंकर आवडतो मला. वाटतं की तो ते खूप मस्त कॅरी करतो आणि खूप छान दिसतो. आणि तो जेव्हा असं टोप, कारण ही मंचर टोपी त्यांच्या गावची, गावात घालतात ती टोपी, जिथे आम्ही शूट पण केलंय, तर त्या सगळ्या अटायरमध्ये तो अगदीच हेमंत ढोमे पाटील एकदम मस्त दिसतात, त्यामुळे छान. आणि आता माझ्याबद्दल चांगलं बोल, ह्याचा क्लोज लावा वेगळा, ह्याचं एक वेगळी बाईट मला पण पाठवा.
खूप छान. आज अ, क्षिती खूप छान दिसतीये. अ, एकतर मला नेहमीच ती पारंपरिक वेशात म्हणजे साडी, आज तर माझं भाग्य कुठे काय आहे बघा ना, हे आज लायसन्सही दाखवलं जात आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात, ते चमकतं सुद्धा आहे, बांगड्या आहेत, पायात जोडवी आहेत, नथ आहे. म्हणजे आज आज खरं तर माझ्या सेलिब्रेशनचा दिवस आहे असं मला म्हणायला काही, पण गोड दिसते ती, खूपच छान दिसते.
Thanks यार.
छान.
वाव, मस्त. आणि हे सेलिब्रेशन असंच होत राहावं आणि पुन्हा एकदा तुम्हाला आणि दाभाडेंना सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you, thank you.
Thank you, thank you.